नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण maha TET 2025 Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025 याविषयी आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये आपण फॉर्म भरताना जी काही डॉक्युमेंट लागतात ते कोणती लागतात तेही पाहणार आहोत. तसेच फीस काय भरायची आहे पेपर 1साठी, 2साठी, कोण पेपर 1साठी पात्र आहे, पेपर 2साठी कोण पात्र आहे, म्हणजे तुमचं शिक्षण काय असलं पाहिजे, हे देखील आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे पहा, महाराष्ट्र TET 2025 या परीक्षेसाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तर ते पाहूया अगोदर आपण. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी म्हणजेच पेपर 1साठी 50% गुणासह 12वी उत्तीर्ण, तसेच DTED म्हणजेच तुमचं D.Ed ही कंप्लीट पाहिजे पहा. तसेच पेपर 2साठी पहा, इयत्ता 6वी ते 8वीला शिकवण्यासाठी पेपर 2 हा आहे पहा. याच्यामध्ये तुम्हाला 50% गुणासह 12वी उत्तीर्ण, तसेच BA, BSc, BSc ED किंवा BA ED किंवा BSc ED हे तुमचं असणं आवश्यक आहे पहा. पुढील आहे पहा वयाची अट. तर वयाची अट काही नमूद नाही आहे पहा, तुम्ही अर्ज करू शकता. प्रवर्ग इतर आणि SC ST किंवा दिव्यांगसाठी काय फीस असणार आहे पेपर 1 किंवा पेपर 2साठीची ते आपण पाहणार आहोत. तर फक्त पेपर 1 किंवा फक्त पेपर 2साठी इतरसाठी 1000 रुपये फीस असणार आहे. तसेच पेपर 1 व पेपर 2साठी 1200 रुपये, म्हणजे जर तुम्हाला फक्त पेपर 1साठीच अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला 1000 रुपये फीस असणार आहे. परंतु जर तुम्हाला पेपर 1 व पेपर 2 दोन्हीसाठी अप्लाय करायचं असेल तर 1200 रुपये फीस असणार आहे पहा. तसेच SC ST दिव्यांगसाठी फक्त पेपर 1 किंवा फक्त पेपर 2साठी 700 रुपये फीस असणार आहे पहा. तसेच तुम्हाला पेपर 1 व पेपर 2साठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला 900 रुपये फीस असणार आहे पहा. आणि अर्ज करण्याची पद्धत कशी राहील तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे पहा. महत्त्वाच्या तारखा पाहूयात आता. महत्त्वाच्या तारखा म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पहा 3 ऑक्टोबर 2025. तसेच प्रवेशपत्र म्हणजे 10 ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत प्रवेशपत्र घेऊ शकता. परीक्षा पेपर 1 परीक्षेची तारीखसुद्धा त्यांनी दिली गेलेली आहे पहा याच्यामध्ये. तर परीक्षा पेपर 1ची तारीख किती आहे मग 23 नोव्हेंबर 2025. मग पेपर 1 सकाळी 10:30 ते 1 पर्यंत वेळ दिला गेलेला आहे. तसेच ज्यांनी पेपर 2साठी अप्लाय केला आहे त्यांनी 23 नोव्हेंबर 2025 दुपारी 2 ते 4:30 पर्यंत हा पेपर राहील पहा.
आता आपण पुढील माहिती पाहणार आहोत. आपण जाहिरात PDFमध्ये पाहणार आहोत पहा आता. तर मग याच्यामध्ये त्यांनी काय दिलं आहे, पहिली ते पाचवीसाठी पेपर 1 व सहावी ते आठवीसाठी पेपर 2 हे आपण सर्व पाहिलं आहे. तर मी याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय आहे ते सांगणार आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, तर तुम्ही झूम करून हे वाचू शकता. तर ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी 15/9/2025 ते दिनांक 3/10/2025 पर्यंत आहे. पहा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे 10/11/2025 ते दिनांक 23/11/2025 पर्यंत आहे. पहा, आणि आपण परीक्षांचा त्यांनी जो डेट दिली आहे ती आपण पाहिली आहे. मग आता आपण काय पाहणार आहोत, तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तर परीक्षा विषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यात प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासून अर्ज करावा. आता आपण काय करणार आहोत, अर्ज भरताना परीक्षार्थी 10वी, 12वी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाची असल्याने सोबत ठेवावी. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी संपर्क ईमेल, SMS सुविधा याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल ID व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. पेपर 1 प्राथमिक स्तर व पेपर 2 उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही आहे. पहा, सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card इत्यादीद्वारे online पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबद्दलचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. तर अर्ज ज्यावेळेस तुम्हाला पूर्ण भरायचा आहे त्यावेळेस व्यवस्थित शांतपणे कोणते कोणते डॉक्युमेंट्स विचारले आहेत ते हे याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, तसं तुम्ही अर्ज करू शकतात पहा. आणि नंतर त्याच्यामध्ये काहीही बदल करता येणार नाही आहे, त्यामुळे काळजीपूर्वक करा. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर हे अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच शेअर करायला देखील विसरू नका. आणि आपल्या या चॅनलवरती मराठी ग्रामर, मराठी अत्यंत महत्त्वाचे IMP असे क्वेश्चन यांची रिव्हिजन घेतली जाते, तर तुमच्यासाठी TETसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे, तर तुम्ही तेही व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.